नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहताय tv9 Marathi. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. विविध जिल्ह्यातल्या घडामोडींचा वेगवान आढावा घेणार आहोत, पण त्याआधी एक महत्त्वाची मोठी बातमी Aurangabad मधून. Aurangabad च्या लेबर कॉलनीवर बुलडोझर फिरवण्यात येतोय. सकाळी 6:30 वाजेपासून पोलिसांच्या मोठ्या फौजफाट्यासह ही सर्व कारवाई सुरू झाली आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार या ठिकाणी आता 338 घरं पाडण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. तर आपण पाहतोय Aurangabad मधली ही लेबर कॉलनी गेल्या 60 ते 50 वर्षांपासून या ठिकाणी रहिवासी राहतात आणि असं मोठं महत्त्व असलेल्या या लेबर कॉलनीवर अखेर बुलडोझर फिरवण्यात आलाय आणि सध्या या ठिकाणी 10 ते 12 कुटुंबांचं वास्तव्य आहे, मात्र स्थानिकांचं स्थलांतर सुरू आहे.
50 वर्षापासून राहते, पण लेकरं बाळ सगळे या घरात झाले, लग्न कार्य, बाळणपण, नात सून आली, तिचं बाळणपण झालं इथे. हा, तरी मला हे काढलं.
काय वाटतंय आता तुम्हाला घर सोडावं लागतंय आज, त्याच्याबद्दल काय वाटतंय?
मला घरचा सोडा, कुठे जाऊ रे? अजून काढतं माझं भाडं नव्हतं, लोक 15,000 होता, 10,000 होता घराला, बेसन मिळते 12,000. हा, काय करू मी?
एवढे पैसे देऊ शकत नाही तुम्ही.
का कोण देत रे पैसे, कोण देत रे? अरे मेलं तर कोणी पाहत नाही रे आता. हा
गव्हर्नमेंटला काय सांगचाल आता?
हा, काय सांगा त्यांना, मला घर द्या कुठे आताच्या आता, मी जाते त्या घरात. हा, मग सामान नेऊन टाका ती. हा, काहीतरी करा माझं.
आम्ही 50 वर्ष राहिलो बाबा, आमचं सामान बाहेर काढले, काढू काढू तर मध्ये येऊन हे करून गेले. आम्हाला आधी देतो देतो म्हणून आशा लावल्या आणि नंतर बैमानी केली आमच्यावर या लोकांनी.
आणि यानंतर थेट जाऊयात Aurangabad मधल्या या लेबर कॉलनीतून दत्ता कनवटे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. दत्ता, आपण पाहतोय की ज्येष्ठ नागरिकांच्या अनेक पिढ्या त्यांचं वास्तव्य या कॉलनीमध्ये गेलेलं आहे आणि आज त्यांच्या या संपूर्ण घरांवर, निवासस्थानावर हातोडा पडलाय. भावनिक झालेले आहेत सगळे नागरिक. काय सध्याच्या प्रतिक्रिया?
नक्कीच हे सगळे लोक भावनिक झाल्याचे पाहायला मिळत आहेत. त्यांची जी घरं उद्ध्वस्त झालेली आहेत त्या उद्ध्वस्त घरांच्या ढिगाऱ्यावरून मी हे सगळं चित्र आपल्याला दाखवतोय की आपण बघू शकता या एकाच ठिकाणी 5 JCB लावण्यात आलेले आहेत. असे 20 एकर परिसरामध्ये जवळपास 50 JCB लावण्यात आलेली आहेत आणि सगळीकडे इतक्या भीषण पद्धतीनं ही लेबर कॉलनी जी आहे ते उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू आहे. काही ठिकाणी छोटे JCB आहेत तर काही ठिकाणी हायड्रोलिक स्वरूपाचे मोठे JCB सुद्धा लावण्यात आलेले आहेत आणि त्या माध्यमातून 50 ते 60 वर्षापूर्वी बांधण्यात आलेले लेबर कॉलनीतली हे जुने घरं जे आहेत ते या ठिकाणी पाडण्यात येत आहेत. एका बाजूला ही पाडापाडी सुरू असल्याचं चित्र आहे तर दुसऱ्या बाजूला आपण बघू शकता की उद्ध्वस्त घराचे हे उंबरे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. काही ठिकाणी चौकटी आहेत, काही ठिकाणी कपाट आहेत, काही ठिकाणी पत्रे आहेत. हे जे काही घराचं असं उद्ध्वस्त साहित्य आहे ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. आणि अशा या उद्ध्वस्त घरामधून या सगळ्या लोकांनी आता आपलं सामान जे आहे ते बाहेर काढून वेगळ्या ठिकाणी शिफ्ट व्हायला सुरुवात केलेली आहे. मात्र अजूनही अनेक लोकांच्या राहण्याचा प्रश्न सुटलेला नाही, त्यामुळे आपण कुठं जायचं अशा अवस्थेत अनेक लोकांना या ठिकाणी अश्रू अनावर झालेली आहेत. Aurangabad मध्ये लेबर कॉलनी जी आहे ती अत्यंत मोक्याच्या ठिकाणची लेबर कॉलनी आहे, ज्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय, विभागीय आयुक्त कार्यालय, सुभेदारी विश्रामगृह असे सगळे शासकीय कार्यालय या परिसरात आहेत. आणि याच शासकीय कार्यालयासाठी आता जागा अपुरी पडत असल्यामुळे 20 एकर परिसरात पसरलेली ही लेबर कॉलनी उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी एक मोठं शासकीय कार्यालय, ज्या कार्यालयामध्ये सर्वच शासकीय कार्यालय जे आहेत ते त्या ठिकाणी उभी करण्यात येतील अशा स्वरूपाचे भव्य दिव्य इमारत बांधण्याचं नियोजन प्रशासनाने केलेलं आहे. त्यासाठी ही लेबर कॉलनी उद्ध्वस्त करणं सुरू आहे. आज सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून ते सायंकाळी रात्री 9 वाजेपर्यंत या परिसरामध्ये जमावबंदीचा कलम 144 नुसार आदेश सुद्धा.
हो, बरोबर आहे आणि सगळ्या कायदेशीर बाजू सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं असणार आहे. दत्ता, वेळोवेळी अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. धन्यवाद या माहितीसाठी.